नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची माहिती सांगणार आहे. तर स्वामींनी श्रावण महिना सुरू झाल्या झाल्याच माझ्याकडनं गुरुचरित्राचं पारायण करून घेतलेलं आहे आणि पारायणाचं उद्यापन पण खूप छान पद्धतीने करून घेतलेलं आहे. स्वामी अशीच कृपा कायम माझ्या पाठीशी असू द्यात, कायम तुमचा हात आमच्या डोक्यावरती असू द्यात स्वामी. स्वामी जसं म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ते खरंच आहे. कारण असंच प्रत्येकच गोष्टीतून स्वामी ते दाखवून देतात की तुम्ही फक्त निष्ठेने भक्तीने माझी पूजा अर्चा करा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि खरोखरच स्वामी आपल्या पाठीशी राहतात. म्हणजे आज गुरुचरित्र पारायण करणं म्हणजे मनाची एकाग्रता होणं खूप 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 महत्त्वाचं असतं आणि ते करून घेण्याचं सामर्थ्य फक्त स्वामींमध्येच आहेत, गुरु महाराजांमध्येच आहे. आणि स्वामींनी माझं श्रावणी सोमवार म्हणजे पहिलाच श्रावणातला दिवस आणि त्या दिवशी माझ्याकडनं पारायणाला सुरुवात करून घेतली आणि आज पारायणाचा व्यवस्थितपणे स समाप्ती पण संपन्न करून घेतलेली आहे. ते अशीच कृपा स्वामी आमच्या सर्वांवरती राहू द्या, तुमचे आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू द्यात आणि अशीच जास्तीत जास्त सेवा तुम्ही आमच्याकडनं करून घ्या. जास्तीत जास्त गुरुचरित्राची पारायण माझ्या हातून घडू द्यात स्वामी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. तर श्रावण महिन्यामध्ये पारायण करण्याला खूप महत्त्व असतं. त्याच्यामध्ये गुरुचरित्र पारायण जर तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं तर अतिशय चांगले त्याचे रिझल्ट्स मिळतात. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण आपल्या घरामध्ये करायचंच आहे, कारण श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा, सणावारांचा मानला जातो आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे आपण पारायण आपल्या घरात केल्यानं एक आध्यात्मिक शक्ती आपल्या घरामध्ये राहते, खूप पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये आणि नकारात्मक गोष्टी म्हणजे ज्या निगेटिव्हिटी आहेत त्या दूर होतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये असं पारायण करायचं. खरं तर वर्षातून एका वर्षात सात पारायण गुरुचरित्राची घरात झाली तर असं म्हणतात की खूप चांगलं असतं आणि ॲटलिस्ट तुम्हाला सात पारायण का करणं नाही जमलं तर निदान श्रावण महिन्यात एक तरी पारायण गुरुचरित्राचं आपल्या घरामध्ये करायचं असतं. तर आता गुरुचरित्र पारायण करताना ना जो दिंडोरी प्रणीत श्री गुरुचरित्र सचित्र व मराठी भाषांसहित असा एक ग्रंथ येतो, तर तो ग्रंथ महिलांनी वाचला तरी चालतो. त्यामुळे असं काही मनात ठेवायचं नाही की गुरुचरित्राचं पारायण महिला करतात का, फक्त पुरुषच करतात, ब्राह्मण लावून करायचं का, तर असं काहीही नाही आहे. जो मराठीमध्ये दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे तर तो तुम्ही आणून वाचू शकता. त्या जेव्हा मी हा ग्रंथ घेतला होता त्याची किंमत एकशे चौदा रुपये त्यावेळी होती. आता जवळपास दोन ते तीन वर्ष झालं मी पण ग्रंथ घेऊन, थोडीफार किंमत वाढली असेल, पण असं काही एकशे चौदा रुपये म्हणजे खूप नाही आहेत. तर तुम्हाला जवळच्या कोणत्याही दं दिंडोरी प्रणित सेवा केंद्रा स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये हा ग्रंथ मिळून जाईल. आणि असं म्हणतात की अंतःकरण शुद्ध असताना कधीही तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. म्हणजे आज जर मनात आले ना आपल्या की नाही आज सुरू करायचं का, तर नक्की करायचं, काहीच अडचण नाही. पण ज्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं आहे तर त्यांच्यासाठी काही नियम आहेत, तर ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून हे श्री गुरुचरित्र सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियम पाळायचे आहेत आणि ते काय आहेत तरी ते या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी करायचा आणि सांगता ही शुक्रवारी करायची, कारण शुक्रवार हा नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. त्यामुळे गुरुचरित्र पारायणाची सुरुवात ही शनिवारी करून शुक्रवारी सांगता करायची. आता श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा म्हणजे ज्याला आपण चपाती म्हणतो त्याचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आता तुमच्याकडे गाई नाही मिळाली तरी तुम्ही सगळ्या चपात्या कुत्र्यांना खाऊ घातल्या तरी चालेल. जर गाई अवेलेबल असेल तर नक्की गाई, एक गाय आणि चार कुत्रे यांना त्या चपात्या खाऊ घाला. श्री गुरुचरित्राचे वाचन हे पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचायचं आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा जप करायचा आणि श्री अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आता अथर्व शीर्ष ह्याच्यामध्ये दिलेला आहे ह्या पो पोथीमध्ये.
गुरुचरित्राचं वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करायचं असतं. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्या वेळेत पारायण वाचन करायचं नाहीये, पण तुम्ही पहाटे तीन ते सायंकाळी चार या वेळात वाचन करायचंय, फक्त बारा ते साडेबारा दुपारची वेळ सोडून. तर गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न खायचं नाही, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं आपल्याला काही खायचं नाही, परंतु आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचं अन्न खाण्यास हरकत नाही. या दरम्यान उपवास करायचा नाही. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ जेवण करू शकता. काही समस्या असल्यास, म्हणजे घरी काही अडचण असली तर स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. तर गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चपला वापराव्यात. तसंच श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि जमिनीवरती झोपायचं आहे. त्याच्यावरती घोंगडी किंवा चटई अंथरून तुम्ही झोपू शकता, म्हणजे गादी वर्ज्य करायची आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत जर कोणाकडे असं अंत्यविधीस वगैरे जायचं नाही, कोणाकडे मृत झालेला असेल तर अशा वेळी अंत्यविधीस वगैरे जायचं नाही. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळीविषयक असं सांभाळावे, म्हणजे वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. शक्यतो महिलांनी आपले पिरियड्स वगैरे बघूनच त्याच्यानंतरच मग गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं आहे, म्हणजे पिरियड्सची डेट वगैरे येऊन गेल्याच्या नंतर. आता सप्ताह काळात रोज सकाळ संध्याकाळ गुरुचरित्र पोथीस नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. रोज झोपण्यापूर्वी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. त्याच्यानंतर जर म्हणायला वेळ नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा विष्णू सहस्त्रनाम लावून देऊ शकता, ते पण तुम्ही ऐकलं तरी चालू शकतं. तर गुरुचरित्र वाचण्याची पद्धत काय आहे, तर सात दिवसाचं आपण पारायण करतोय, तर ह्या सात दिवसांमध्ये पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय, असं आपण एक ते त्रेपन्न अध्याय सात दिवसांमध्ये वाचायचे आहेत. त्याच्यानंतर मग आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे. ते आता जेव्हा गुरुचरित्र आपण वाचत असतो त्यावेळी आपल्या नित्यसेवेत पण खंड पडू द्यायचा नाही. जी आपली रोजची नित्यसेवा आहे ती तर आपल्याला रोज करायचीच आहे. तर आता हे काही जण म्हणतात की गुरुचरित्र पारायण तीन दिवसाचं करावं का, एक दिवसाचं करावं का, सात दिवसाचं करावं? तर वैयक्तिक पारायण हे सात दिवसांचंच असावं आणि तीन दिवसाचं कधीच पारायण वाचू नये आणि एक दिवसाचं पारायण हे फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठीच करायचं असतं असं ह्या पोथीमध्ये सांगितलेलं आहे. तर गुरुचरित्र पारायण करताना तुम्ही वेगळी पूजा पण मांडू शकता किंवा आपल्या देवघरातमध्ये स्वामींची मूर्ती असते, गणपती बाप्पा असतात, सगळे देव असतात, त्यामुळे देवघरासमोर सुद्धा तुम्ही पोथी ठेवून वाचन करू शकता. जसं आपल्याला शक्य असेल तसं आपण हे पारायण करू शकतो. तर ही होती आजची गुरुचरित्र पारायण श्रावण महिन्यात कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत याबाबतची माहिती. अतिशय चांगलं असं हे पारायण आहे आणि स्वामींनी ते पारायण श्रावण महिन्यातल्या पहिल्याच आठवड्यात माझ्याकडनं करून घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील ह्या श्रावण महिन्यात नक्की गुरुचरित्र पारायण करा. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.